चांदवडच्या देवहिरे या शिक्षकाची आगळीवेगळी विठ्ठलभक्ती. आषाढी एकादशीच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील चांदवडच्या भाटगाव नूतन माध्यमिक विद्यालयातील कलाशिक्षक देवहिरे यांनी साकारली विठ्ठल प्रतिमा सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरते आहे. मात्र या कलाकृतीत विशेष ठरतोय तिचा कॅनव्हास, जो आहे जांभूळ. काळसर जांभळाच्या फळावर अक्रेलिक रंगात विठ्ठलाची सुंदर प्रतिमा रंगवून त्यांनी निसर्गात आणि भक्तीतल्या रंगांना एकत्र जुळवले. भक्तीचा अशा प्रकारे अनोखा आविष्कार करणाऱ्या हिरे सरांनी काळ्या रंगाची व्याख्या नव्याने केली आहे. काळा रंग म्हटलं की समाजात हेटाळणी होते, पण तोच रंग विठ्ठलाच्या रूपात प्रत्येक भक्ताच्या हृदयात साजरा होतो आणि म्हणूनच मी विठ्ठलासाठी काळ्या रंगाचं फळ जांभूळ निवडले, असं देवहिरे यांनी म्हटलंय. वारी हा काळ केवळ भक्तीचा नसून बीजरोपणाचाही आहे. जांभूळ हे आरोग्यदायी फळ असून त्याची झाडं आता दुर्मिळ होत चालली आहेत. विठ्ठलाच्या चरणी श्रद्धा व्यक्त करतानाच आपण या निमित्ताने एकतरी जांभळाचं झाड लावावं हा संदेश या चित्रामधून द्यायचा आहे. या आगळ्या वेगळ्या कल्पनेतून भक्ती, पर्यावरण आणि कला यांचं विलक्षण त्रिसूत्री साधणारी ही कलाकृती पाहणाऱ्याच्या डोळ्यात डिव्होशनल स्पार्क आणते. आषाढीच्या पावसात न्हालेला सावळा विठ्ठल आणि निसर्गाच्या कुशीत बहरलेली जांभूळ हे एक सुंदर प्रतीक म्हणून त्यांनी ही कलाकृती केली आहे.
आज आषाढी आषाढी एकादशी निमित्त अ, जांभळावरील ही जी कलाकृती आपण बघत आहात, ही आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाला अर्पण केलेली एक नवीन कलाकृती आहे. तर अ, जांभूळ हे फळ निवडण्यामागे कारण असं आहे की विठ्ठलाचा रंग हा काळा सावळा, तसंच जांभळाचा रंगही हा काळा आहे. तर काळ्या रंगाला आज सगळीकडे तिरस्काराने बघितलं जातं, परंतु अवघा महाराष्ट्र अ, विठ्ठल भक्तीमध्ये या काळ्या रंगाच्या दर्शनासाठी न्हावून निघालेला आहे आणि पंढरपूरच्या अ, दिशेने अ, वारीच्या स्वरूपात अ, हजारो लाखो लोक अ, या विठ्ठलाच्या काळ्या अ, दर्शनाच्या या स्वरूपाला बघण्यासाठी आज जात आहेत. तर हा हे जे काही दिवस आहेत हे बीजारोपणाचे दिवस आहेत, अ, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अ, बीज रोपण अ, आणि विठ्ठलाची भक्ती हा संगम साधण्याचा यामागून प्रयत्न या कलाकृतीच्या माध्यमातून मी केलेला आहे. तर विठ्ठल अ, मूर्तीला या जांभळावर ॲक्रॅलिक रंगाच्या माध्यमातून आणि ब्रशच्या माध्यमातून साकारण्यात आलेला आहे. यासाठी मला दीड तास अ, इतका वेळ या कलाकृतीसाठी लागला. तर हे जे जांभळावरील जी कलाकृती आहे ही आषाढी एकादशीनिमित्त या अ, विठ्ठल भक्तीला अर्पण करण्यात आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.